श्री नवनाथ कथासार अध्याय नववा. गोरक्षनाथांचा जन्म व गोरक्षनाथांची गुरुभक्ती. या अध्यायाची फलप्राप्ती म्हणजे या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने 14 विद्या व 64 कला अनुकूल होतील. अध्यायाला सुरुवात करूया. मच्छिंद्रनाथ अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, जगन्नाथपुरी व द्वारका या 7 पुरींची यात्रा करून वंगदेशात आले. गावोगाव हिंडत असताना मच्छिंद्रनाथ पुन्हा चंद्रगिरी गावात आले. जेव्हा ते त्याच घरी पुन्हा आले तेव्हा त्यांना 12 वर्षापूर्वीची घटना आठवली. अंगणातून त्यांनी अलक निरंजन म्हणून भिक्षा वाढा हो अशी हाक दिली. अंगणात कोणी जोगी आला आहे हे पाहताच आतून एक स्त्री बाहेर आली. तिच्या हातात धान्याने भरलेले पात्र होते. तिला पाहताच मच्छिंद्रनाथांनी तिला तिचे नाव विचारले, पतीचे नाव विचारले. त्यांना स्वतः जरी स्मरण होते तरी त्यांनी तिच्या तोंडून ते पुन्हा वधून घेतले. तिने जेव्हा सर्वोदय पाल या गौड ब्राह्मणाची पत्नी सरस्वती असे आपले सर्व नाव सांगितले तेव्हा त्यांनी तिला विचारले, माई मुलगा कुठे आहे? त्याला बोलव ना. सरस्वती म्हणाली, स्वामी महाराज, का उगाच दुःखावर डागण्या देता? मी दुर्दैवी, अजून पुत्रमुख पाहणे भाग्यात नाही. नाथ म्हणाले, पुत्र नाही असे कसे म्हणतेस? खोटे बोलतेस की काय? मी 12 वर्षांपूर्वीच भस्म मंत्रवून दिले होते, भक्षण केलेस का ते? त्यांचा प्रश्न ऐकून तिला एकदमच जुनी आठवण झाली व तिच्या अंगाला दरदरून घाम सुटला. तिचे अंग थरथर कापू लागले. हातातले भिक्षा भरून आणलेले पात्र सुद्धा थरथरू लागले. तिची भयभीत अवस्था पाहून मच्छिंद्रनाथ पुन्हा म्हणाले, माई मी भस्म दिले होते, ती काही साधी राख नव्हती, साक्षात संजीवनी होती. तू काय केलेस त्या भस्माचे? पुत्र नाही असे म्हणतेस म्हणजे ते भस्म तू भक्षण केलेच नाही, होय ना? सरस्वती म्हणाली, स्वामी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते, पदर पसरते. माझा फार मोठा अपराध झाला. आपण मला भस्म दिलेत, पण मी शेजारणीच्या बोलण्यामुळे मती फिरून व आपल्याविषयी भलते संशय घेऊन ते भस्म न खाता बाहेर अंगणात गायीच्या शेणाची रक्षा व केर टाकण्याच्या जागेवर टाकले. महाराज मला क्षमा करा. क्रोधाने आपण माझा नाश करू नका. मी अडाणी आहे, मी तुम्हाला शरण आले आहे. असे बोलून तिने भांडे खाली ठेवून नाथांसमोर दंडवत घातले व ती रडू लागली. नाथांनी तिची ही अवस्था पाहिली. त्यांना क्रोध न येता स्त्रियांच्या प्रमादशील स्वभावाचा मात्र वीट आला. ते म्हणाले, माई उठ, झाले ते झाले. तुझ्यावर रागवून आता काय उपयोग होणार? तुला आता एवढे तरी आठवते का की ते भस्म तू कोठे टाकलेस? मला ती जागा दाखव, भिवू नकोस. त्यांचे हे शब्द ऐकताच सरस्वतीच्या जीवात जीव आला. स्वामी कोप न करता आपल्याला भस्म टाकले ती जागा विचारित आहेत, म्हणजे आता मरणाचे किंवा शापाचे भय नाही असे समजून ती म्हणाली, स्वामी मला ती जागा आठवते, चला मी आपल्याला दाखवते. तिने बाहेर दूर असलेला एक मोठा ढीग दाखवला. तेथे 12 वर्षे सतत रक्षा, काडी, कचरा इत्यादी टाकून दिल्यामुळे कचऱ्याची मोठी रासच झाली होती.
मच्छिंद्रनाथ क्षणभर तिथे पाहतच उभे राहिले. हरिनारायणाचा अवतार गोरक्षेतूनच होणार आहे असे द्वारकेला श्रीकृष्णांनी पूर्वी सांगितलेले त्यांना आठवले. मग त्यांनी हाक दिली, अरे बाळा, मी मच्छिंद्रनाथ तुला बोलवीत आहे. उठ, 12 वर्षे झाली तू या गौरात राखेखाली राहिलास. तूच गोरक्षनाथ आहेस. उठ, बाहेर ये. आणि काय आश्चर्य, त्या राशीतून खोलवर कुठून तरी आवाज आला, गुरु महाराज, मी इथे आहे, पण गोवरात अडकून पडलो आहे. डोक्यावर केवढा तरी भार आहे, तुम्हीच बाहेर काढा मला. त्या आवाजामुळे ती बाई चकित झाली. मच्छिंद्रनाथ तिला म्हणाले, अगं लवकर फावडे आण. तेव्हा धावत जाऊन तिने फावडे आणले. तोपर्यंत हा काय चमत्कार आहे हे पाहण्यासाठी ब्राह्मण व आसपासचे लोक जमले. त्यांनीही मच्छिंद्रनाथांना तो राखेचा व केराचा भला मोठा ढीग उपसून काढण्यास मदत केली. नाथांनी हे काम मंत्रबळाने चुटकीसरसे करून दाखवले असते, पण लोकांना त्या कामात सहभागी करून घेऊन त्यांनी सर्वांना गोरक्षनाथ कसे उत्पन्न झाले त्याचे प्रत्यंतर आणून दिले. ढीग उपसला आणि खाली अगदी 12 वर्षांचे तेजपुंज बालक सिद्धासन घालून बसलेले सर्वांच्या दृष्टीस पडले. त्यांचा तपोवेश, तेजस्वी मुद्रा, सौंदर्य व मस्तकावरील कुरळ्या केसांचा जटाभार हे पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. आपले नशीबच फुटके म्हणून असा सुंदर पुत्र आपल्या भाग्यात असूनही आपण करंटेपणाने तो घालविला, याचे तिला फार वाईट वाटून ती रडू लागली. मच्छिंद्रनाथ म्हणाले, तू आता रडून काय उपयोग? तुझा हा मुलगा नव्हेच. इथे आता थांबू नको, नाहीतर उगाच शापवाणी माझ्या तोंडून बाहेर पडेल. मग ब्रह्मदेव सुद्धा तुला सोडवणार नाहीत. सर्व लोक हळहळत होते व आश्चर्यही करत होते. ती बिचारी रडत रडतच घरात गेली. मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांना योग दीक्षा दिली व त्यांना बरोबर घेऊन ते घराच्या अंगणातून निघाले आणि गाव सोडून गेले. अशा रीतीने गोरक्षनाथांचा अवतार झाला. कवी नारायण व हरिनारायण हे दोघे आता गुरु व शिष्य मच्छिंद्र व गोरक्ष म्हणून संचार करू लागले. भिक्षा मागत व तीर्थयात्रा करीत ते देशभर फिरू लागले. जाता जाता कनकगिरी नावाचे एक गाव लागले. गावात शिरले. तोपर्यंत जेवणाची वेळ झाली होती. मच्छिंद्रनाथ एका बाजूस वस्तीपासून दूर बसले. त्यांना फार भूक लागली होती. गोरक्षनाथांना त्यांनी भिक्षा मागण्यास पाठविले. तेव्हा गोरक्षनाथ अवघे 12-13 वर्षाचे होते व मच्छिंद्रनाथांच्या आज्ञेनुसार झोळी घेऊन ते भिक्षेला निघाले. गोरक्षनाथ अशा एका विप्राच्या घरी गेले की तिथे पितृश्राद्ध झाले होते. अंगणात जाऊन गोरक्षनाथाने जय अलख निरंजन अशी हाक देऊन भिक्षा मागितली. त्या घरातल्या विप्र स्त्रीने बाहेर 12 वर्षाचा सोज्वळ विनम्र बालक तपस्वी भिक्षा मागतो आहे असे पाहून अगदी भक्तिभावाने त्याला कोणीतरी श्रेष्ठ योगी समजून सर्व प्रकारचे अन्न भिक्षा म्हणून घातले.
षडसन्नांनी युक्त अशी अन्नाची भरपूर भिक्षा मिळाली. ती पुरेशी वाटून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांकडे परत गेले. दोघांनी ते अन्न विप्र स्त्रीची स्तुती करीत मोठ्या आनंदाने भक्षण केले व प्रत्येक पदार्थाचा आकार, रंगरूप व चव यांचे गुणवर्णन करीतच संपविले. अन्न संपल्यावर वडे आणखीन असते तर बरे झाले असते असा विचार मच्छिंद्रनाथांच्या मनात आला. ते गोरक्षनाथांच्या तोंडाकडे सहेतुकपणे पाहू लागले. गोरक्षनाथ लगेच म्हणाले, गुरुजी, काय मनात आहे ते स्पष्ट सांगा. मच्छिंद्रनाथ म्हणाले, बाळा, मनात येते वडे किती चांगले आहेत, आणखीन असते तर बरे झाले असते, तृप्ती झाली असती. गोरक्षनाथ म्हणाले, एवढेच ना, मी आणखीन मागून आणतो. लगेच ते पुन्हा झोळी घेऊन तडक त्या गावात गेले व त्याच विप्राच्या अंगणात पुन्हा भिक्षा मागू लागले. गोरक्षनाथ म्हणाले, माई, माझ्या गुरुजींना वडे एवढे आवडलेत की त्यांना आणखीन खावेसे वाटतात, म्हणूनच मी पुन्हा आलो. कृपा करून मला आणखी वडे द्या, मी गुरुसेवा करीन. ती स्त्री म्हणाली, गुरुचे नाव आणि आपलेच पोट, अरे मुला, असा लोभीपणा बरा नव्हे. एकदा अगदी भरपूर भिक्षा घातली ती आतिथ्याची, आता आणखीन पाहिजे असेल तर त्यासाठी किंमत मोजावी लागेल. एवढी गुरुभक्ती आहे म्हणतोस तर गुरुसाठी मी मागेन ते दे, मग देईन वडे, फुकट नाही मिळायचे. गोरक्षनाथ चकित झाले, पण मुळीच न डगमगता म्हणाले, काय हवे ते मागा माई, गुरुसाठी मी काही देण्यास तयार आहे. तेव्हा त्याची परीक्षा पाहावी म्हणून ती म्हणाली, तुझा एक डोळा काढून दे, आला मोठा गुरुभक्त. गोरक्षनाथांनी तिचे शब्द कानी पडताच आपल्या एका डोळ्यात बाजूने बोटे खुपसून जोराने डोळा उपटून काढला. रक्त भळाभळा वाहू लागले, तरी सर्व वेदना सहन करीत ते म्हणाले, माई, हा घ्या माझा डोळा, आता वडे द्या. माझा एक डोळा गुरुच्या कामी आला ते धन्य. त्याचे हे घोर कृत्य पाहून ती ब्राह्मण स्त्री फारच भयभीत झाली. आपण बोललो काय आणि होऊन बसले काय याचा तिने धसका घेतला. तिला अत्यंत पश्चाताप झाला. रडत रडत त्या स्त्रीने आणखीन वडे आणून त्यांच्या झोळीत टाकले. ती म्हणाली, तुझा डोळा मला नको, तू मजवर कोप करू नको, डोळा पण घेऊन जा आणि हे वडे पण घेऊन जा. एका हातात आपला काढलेला डोळा व दुसऱ्या हातात वडे घेऊन गोरक्षनाथ तात्काळ धावत धावत मच्छिंद्रनाथांजवळ आले. गुरु महाराज, हे घ्या वडे, असे म्हणून त्यांनी ते वडे पर्णपात्रात वाढले. मच्छिंद्रनाथ पाहतच राहिले. गोरक्षनाथांनी एक डोळा झाकलेला होता. अंगावरच्याच वस्त्राचीच त्यावर पट्टी बांधलेली होती. मच्छिंद्रनाथ म्हणाले, एक डोळा का झाकला आहेस? गोरक्षनाथ म्हणाले, काही नाही, डोळा जरा ठणकत आहे, लाल झाला आहे. तुम्ही काही काळजी करू नका, मी वडे पुन्हा आणले आहेत, ते कृपा करून सेवन करावे.
असे म्हणून ते आपले तोंड दुसरीकडे वळवून दूर जाऊ लागले. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले, तुझा डोळा दाखव, नाहीतर मी वडे खाणारच नाही. मच्छिंद्रनाथ असे म्हटल्यानंतर काय करणार गोरक्षनाथ? त्यांनी डोळ्यावरचा हात काढला व पट्टी सोडली. आत रक्ताळलेली नुसती खोबण होती. हाय रे बाळा, हे काय झाले, असे कसे झाले, असे म्हणत मच्छिंद्रनाथांनी शिष्याला पोटाशी धरले. गोरक्षनाथ म्हणाले, मी पुन्हा त्याच घरी भिक्षा मागायला गेलो. त्यावेळी त्या घरातली बाई म्हणाली, एकदा भिक्षा दिली, आता पुन्हा नाही. गुरुच्या नावाखाली स्वतःचा लोभ पूर्ण करण्यासाठी तू येथे आला आहेस. पुन्हा वडे हवे असतील तर किंमत द्यायला हवी. मी तयार झालो. तेव्हा ती म्हणाली, तुझा डोळा काढून दे. मी म्हणालो, डोळाच काय, गुरूंसाठी प्राण सुद्धा देईन. आणि लगेच मी तिला एक डोळा काढून दिला. ती बाई घाबरली. तिने डोळे काही घेतले नाही. भीतीने ती थरथर कापत होती. मी तिला भिवू नको असे सांगितले व वडे मागून आणले. हे पाहून मच्छिंद्रनाथांना फार वाईट वाटले व त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. आपल्या शिष्याची अलौकिक गुरुभक्ती पाहून त्यांचे अंतःकरण भरून आले. मच्छिंद्रनाथ म्हणाले, गोरक्षा, धन्य आहेस. ते बुबुळ कुठे आहे? गोरक्षनाथांनी एका मुठीत बुबुळ ठेवले होते. ती मूठ उघडून दाखवली. मग ते बुबुळ पुन्हा त्यांच्या खोबणीत बसवून मच्छिंद्रनाथांनी संजीवनी मंत्र म्हणून तो डोळा पुन्हा जसाच्या तसा चांगला केला. गोरक्षनाथ गहिवरले. मच्छिंद्रनाथांच्या पायावर लोटांगण घालून आनंदाने ते रडू लागले. त्यांना उठवून मच्छिंद्रनाथांनी आलिंगन दिले. त्यांना आपल्या मांडीवर बसवले. प्रेमाने त्यांना वडे भरविले व स्वतःही खाल्ले. त्यानंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथांना दत्तात्रयांनी दिलेली सर्व योगविद्या एका महिन्यात शिकवली. श्री नवनाथ कथासार अध्याय 9 संपूर्ण. अलख निरंजन. या पुढील अध्यायामध्ये मातीच्या पुतळ्यातून गहिनीनाथांचा जन्म कसा झाला ती कथा पाहू.